नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 12 मे 2024 आजचे अंकशास्त्र. जाणून घेऊया तुमचा रविवार दिवस कसा असेल. मूल्यांक 1. मूल्यांक 1 असलेल्यांसाठी वेळ चांगला आहे. आरोग्याची काळजी घ्या. याबद्दल त्या ऋतूत आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कुटुंबात शुभकार्य होईल, त्यामुळे आपले योगदान महत्त्वाचे मानले जाईल. कार्यक्षेत्रात परिस्थिती अनुकूल राहील. आज तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाने आणि विवेकाने जे काही काम कराल ते यशस्वी होईल. तुमचे आरोग्य सामान्य राहील. मूल्यांक 2. मूल्यांक 2 असलेल्या लोकांसाठी वेळ अनुकूल आहे. विविध कर्जाच्या माध्यमातून पैसे उभे करू शकाल. आज आपण आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी मोठे साध्य कराल. सज्ज रहा. कौटुंबिक भेट किंवा कुटुंब आणि मित्रांसमवेत फिरणे रोमांचक ठरेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही तणावापासून मुक्त राहाल. आजचा दिवस मनोरंजन आणि रोमांसचा असेल. आपण जे इच्छित आहात ते आपले आहे, परंतु यश मिळवण्यासाठी खूप संयम आणि कठोर परिश्रम आवश्यक आहेत. मूल्यांक 3. मूल्यांक 3 असलेल्यांनी खर्च स्थिर करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला बचत मोडमध्ये आणा, कारण आर्थिक परिस्थिती खराब होत आहे. व्यवसायात उत्पन्न आणि नफ्यात वाढ होईल. आपण आपल्या मोठ्या मुलाशी सहकार्य कराल आणि व्यवसायात प्रगती कराल. शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता. शिक्षकांसाठी आजचा दिवस खास आहे. फिटनेसकडे लक्ष द्यावे. यावेळी तुमची प्रकृती चांगली नाही, त्यामुळे वजन कमी करण्यात अडचणी येतील. पण असे काहीही नाही ज्यापासून आपण दूर जाऊ शकत नाही. मूल्यांक 4. काही जुन्या समस्यामुळे त्रास होईल. संगणक, मशिनरी आदीवर काम करणाऱ्यांना अधिक परिश्रम करावे लागतील. पोटाची अस्वस्थता त्रासदायक ठरू शकते. मूल्यांक 4च्या लोकांसाठी वेळ चांगला आहे. या मूल्यांकाचे लोक व्यावसायिक स्तरावर आपल्यासाठी मोठे सिद्ध होतील. कौटुंबिक वाद मिटवण्यात यशस्वी व्हाल. मालमत्तेचे कोणतेही प्रकरण चांगल्या प्रकारे निकाली निघेल. मूल्यांक 5. कुटुंबातील कोणाशीही वाद होऊ शकतात. आरोग्याची काळजी घ्या.
मूल्यांक 5च्या लोकांसाठी वेळ कठीण आहे. आपण पूर्वीपेक्षा भाग्यवान वाटू शकता. पैसा तुमच्याकडे भेट म्हणून किंवा वारसा म्हणून येतो. कुटुंबासमवेत कुठेतरी बाहेर जाण्याचा बेत आखाल. त्यामुळे आपली तपासणी करून घेण्याचा प्रयत्न करा. नवीन मित्रांचा सहवास चांगला राहील. कामाच्या ठिकाणी आनंद मिळेल. मूल्यांक 6. कुटुंबात सर्व काही चांगलं आहे. तुमचा दृष्टिकोनही सुधारा. अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मानसिक समस्या होतील. व्यवसायात तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता आहे. आज कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी गांभीर्याने विचार करा. कुटुंबासाठी काही नियोजन करणे सर्वात रोमांचक ठरेल. मालमत्तेशी संबंधित बाबीमध्ये तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. काहींना आपल्या आवडीच्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. कुटुंबात सर्व काही चांगले आहे. तुमचा दृष्टिकोन सुधारा. अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मानसिक समस्या निर्माण होतील. मूल्यांक 7. आरोग्य उत्तम राहील. उत्साह, ऊर्जा आणि आत्मविश्वासाने पूर्ण असाल. यामुळे तुमची कार्यक्षमता वाढेल. जर तुम्ही विवाहयोग्य असाल तर कुठेतरी नात्याची चर्चा होऊ शकते. वेळ चांगला आहे. ऑफिसमध्ये चांगले परिणाम मिळतील. मालमत्तेचे कोणतेही प्रकरण आपल्या बाजूने निकाली लागू शकते. आज एखाद्या खास व्यक्तीसाठी सेलिब्रेशन करता येईल. मूल्यांक 8. आज आव्हाने येतील, परंतु आपल्या बुद्धिमत्ता आणि धैर्याने आपण त्यावर मात कराल. आपल्या गोड भाषेचा लाभ मिळेल. कुटुंब आणि जोडीदारासोबत चांगला वेळ व्यतीत कराल. तुम्ही त्यांच्यासोबत कुठेतरी जाऊ शकता. पदोन्नती किंवा पगारवाढीच्या बातम्या ऐकायला मिळतील. कार्यालयातील समस्यांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपल्याला प्रसिद्ध करू शकतो. खर्चात तुमची स्वयंशिस्त तुमचा बँक बॅलन्स वाढवण्यात मदत करेल. काहींसाठी करिअरच्या आघाडीवर उत्साहवर्धक प्रगती अपेक्षित आहे. मूल्यांक 9. दिवस अनुकूल दिसत आहे. कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. इतरांना मदत करण्यास तयार व्हाल.
सरकारी नोकरी केल्यास पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आजचा दिवस अर्थपूर्ण असेल. पती पत्नीचे नाते दृढ होईल. कुटुंबासोबत शोचा आनंद घेण्याची शक्यता आहे. व्यावसायिक आणि वैयक्तिकदृष्ट्या दिवस आपल्यासाठी उत्तम सिद्ध होईल. आपल्यापैकी काही जण शैक्षणिक आघाडीवर नवीन जीवनाची तयारी करू शकतात. धन्यवाद.